नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण भन्नाट अशा चवीच्या साउथ इंडियन स्टाईल दोन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. इडलीचं कुकर एकदा लावलं आणि झटपट chutney बनवली की परफेक्ट नाश्ता तयार होतो आणि chutney मिळमिळीत झाली की इडलीची सगळी मज्जा जाते आणि chutney मस्त जमली तरच इडली खाण्याची मज्जा आणखीन वाढते आणि मग सांबार नसला तरी काहीच अडत नाही. या चटण्या तुम्ही डोसा, उत्तप्पा, वडा, इडली यासोबत देखील खाऊ शकता आणि बनवायला देखील खूपच सोपे आहेत आणि करायला देखील जास्त काही वेळ लागत नाही आणि बनतात देखील खूपच कमी साहित्यामध्ये. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका पॅनमध्ये साधारण इथे मी थोड्याशा प्रमाणात शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्हाला मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तरीही तुम्ही इथे करू शकता. आता या शेंगदाण्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आणि हे हलकेसे खरपूस होईपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आणि मिरच्यांचा देखील कच्चेपणा जाईपर्यंत या शेंगदाण्यासोबतच मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि काही मिनिटांसाठी हे शेंगदाणे आणि मिरच्या देखील छान असे भाजून घेतल्यानंतर गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये यांना टाकून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस जेव्हा गार होतील तेव्हाच यांना मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोड्याशा प्रमाणात काही ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरीही चालेल. आणि जेवढे इथे मी ओल्या नारळाचा वापर केलेला आहे तेवढ्याच प्रमाणात इथे मी डाळवा घेतलेला आहे, म्हणजेच फुटण्याची डाळ घेतलेली आहे. आता हे दोन्ही जिन्नस सारख्या प्रमाणात असले की आपली chutney आणखीनच जमून येते. आणि नंतर इथे मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून यामध्ये टाकणार आहे. आता तुम्हाला इथे लिंबू वापरायचं नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही दही 1 ते 2 चमचे वापरू शकता किंवा अगदी तुम्ही इथे चिंचेचा देखील वापर करू शकता. आणि साधारण इथे मी 5 ते 6 चमचे पाणी यामध्ये टाकल्यानंतर हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता, आता ही chutney मला थोडीशी पातळच बनवायची होती, त्यामुळे मी काय केलेलं आहे, मिक्सरला फिरवताना यामध्ये अजून पाणी ॲड करून ही पातळ अशी chutney तयार करून घेतलेली आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला जे काही मिश्रण लागलेलं होतं ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून हे मिश्रण देखील यामध्ये पुन्हा टाकून दिलेलं आहे. आता हे जर तुम्हाला chutney थोडीशी घट्टसर बनवायची असेल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. आता या चटणीला मस्तपैकी आपण कढीपत्ता, लाल मिरची आणि हरभऱ्याच्या डाळीचा आणि सोबतच मोहरीचा तडका दिलेला आहे, जेणेकरून ही chutney खायला अजूनच एक नंबर लागेल. तर अशा पद्धतीने तडका दिला तर ही chutney अजूनच भन्नाट अशी चवीची तयार होते. आता या चटणीची तुम्ही फायनल कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता ही chutney जर अशा पद्धतीने बनवली तर इडल्यासोबत खाण्याची ही काही मज्जाच वेगळी आहे. ही तर आपली पहिल्या प्रकारची chutney तयार झालेली आहे. आता लगेचच आपण दुसऱ्या प्रकारची देखील chutney तयार करून घेऊयात. आता जे काही सर्व साहित्य घ्यायचं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता छोटं इथे मी मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर काही प्रमाणात इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. जेवढे ओले नारळाचे काप घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात इथे मी डाळवं घेतलेलं आहे.
आणि सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखट किती बनवायचं आहे त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि सोबतच अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा इथे मी घेतलेला आहे आणि थोड्याशा प्रमाणात यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे तुम्ही कोथिंबीर स्किप देखील करू शकता. आणि सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता या स्टेजला इथे तुम्ही चिंच किंवा दह्याचा देखील यामध्ये वापर करू शकता. आणि यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून या चटणीचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता ही chutney मला थोडीशी घट्टसरच बनवायची होती, त्यामुळे यामध्ये मी पाण्याचा जास्त वापर केलेला नाही. तर या चटणीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, खूपच सुंदर रंगाची आणि भारी अशी चवीची आपली chutney तयार झालेली आहे. आणि यामध्ये आपण कोथिंबीर टाकली, त्यामुळे या चटणीला भन्नाट असा रंग आलेला आहे. आता ही chutney तुम्ही अशी देखील खाऊ शकता किंवा या चटणीला सारख्याच पद्धतीने तडका देखील देऊ शकता. तर या चटणीला मी लाल मिरची, कढीपत्ता, उडदाच्या डाळीचा आणि मोहरीचा आणि हिंगाचा तडका दिलेला आहे, जेणेकरून ही chutney खूपच भारी चवीची लागेल. आता ही chutney तुम्ही डोसा, उत्तप्पा, इडली किंवा पोंगल देखील याच्यासोबत देखील खाऊ शकता. तर अशा प्रकारे या दोनही चटण्या तुम्ही बनवू शकता. चटण्या बनवायला देखील सोप्या आहे आणि बनतात देखील खूपच कमी साहित्यामध्ये. आणि या जर तुम्ही चटण्या बनवल्या तर अगदी सांबारची देखील गरज पडत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.